उपमुख्यमंत्री अजित पवार हे नेहमीच आपल्या मिश्किल वक्तव्यासाठी ओळखले जातात. असंच एक विधान अजित पवारांनी केलंय, त्यामुळे एकच हशा पिकला. अजित पवारांच्या हस्ते पुण्यातल्या चाकण येथे एका ज्वेलर्सच्या दालनाचं उद्घाटन पार पडलं आणि यावेळी अजित पवारांनी सोन्याची चेन गळ्यात घालून फिरणाऱ्यांना टोला लगावला. आपल्या भागात काही लोकांची गोल्डन मॅन म्हणून ओळख आहे. काहींनी सोन्याचे कपडे शिवले होते, पण हे अति होतंय. तसंच सोनं हे पुरुषांना नाही तर स्त्रियांना शोभून दिसतं असं म्हणत अजित पवारांनी जोरदार टोलेबाजी केली. नेमकं अजित पवार काय म्हणाले ऐकूयात.
आपल्या इथं काही गोल्डन मॅन म्हणून देखील काहींची ओळख आहे, काहींनी तर सोन्याचे कपडे शिवलेले होते, तेही आपण बघितलेले आहेत, पण ते अति होत आहे. आणि माझं पुरुष मंडळींना सांगायचं आहे, तरुणांना सांगायचं आहे की सोनं आपल्या मातेच्या, आपल्या पत्नीच्या, आपल्या बहिणीच्या, लाडक्या मुलीच्या अंगावर शोभून दिसतं, पुरुषांच्या अंगावर सोनं शोभून दिसत नाही. त्याच्यामुळे त्या भानगडीत काही पडू नका. उगीचच आपण त्या बैलाला एखादी साखळी घालतो तशा प्रकारच्या साखळ्या सोन्याच्या घालतात आणि येतात समोर. आणि खरं तर ते त्यांच्या पैशाने येतात, मला त्याच्याबद्दल काही बोलण्याचा अधिकार नाही, पण त्यांनी तेवढं सोनं त्यांच्या घरातल्या ते स्त्रीधन आपण म्हणून आपण बघत असतो, त्यांना दिलं तर ते जास्त चांगलं होईल.